नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती किनवट या ठिकाणी अवकालेले त्रेपन्न क्विंटल, कमीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल आणि जास्तीत दर आहे सात हजार पन्नास रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर मिळालेला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी अवकालेले सातशे चाळीस क्विंटल, कमीचा दर सात हजार रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वरोरा या ठिकाणी अवकालेले दोन हजार एकशे एकोणऐंशी क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.